मागच्या रविवारी आपण Vaarta Vishvaच्या माध्यमातून जुन्नर शहरातील तहसील कार्यालयाच्या जवळपास कचऱ्याचा प्रश्न हा दाखवला होता. त्याच्यानंतर काल आपण मनसूरपुरा आणि जुन्नर शहराच्या मुख्य रस्त्यावरती कचऱ्याचा प्रश्न दाखवला आणि त्याच्यानंतर आपण म्हटलं होतं की आपण जुन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत त्यांच्यावर आपण चर्चा करणार आहोत की काय परिस्थिती आहे, असं का घडतंय ते. तर आज आपण मुख्याधिकारी साहेबांबरोबर आहोत, परत ते काय सांगतायत. सर नमस्कार.
नमस्कार.
Vaarta Vishvaच्या माध्यमातून खरं तर कचऱ्याच्या बाबतची जागरूकता करण्याचा म्हणजे कचरा स्वच्छ जुन्नर यासाठीचा प्रयत्न आम्ही करतोय. आपण त्या ठिकाणी आहात, पदावरती आहात आणि या सगळ्या गोष्टी चालू असताना आम्हाला मोठा प्रश्न पडलाय की जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत गार्बेज पुरस्कार आपल्याला मिळाला आहे दोन हजार एकोणीसला आणि त्याच्यानंतर ही अशीच शृंखला चालू पुरस्कारांची. परंतु सध्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर कचरा प्रचंड प्रमाणात पडलेला आहे. नक्की नियोजन काय आणि कसं चाललेलं आहे पावसाळ्याच्या दिवसात काय नक्की?
आरोग्य विभागामार्फत दैनंदिन जे आपलं घनकचरा व्यवस्थापन आहे ते काम सुरू आहे. त्यामध्ये फक्त आता जे काही कचरा पडलेला आपण म्हणतोय तर मी पण पाहिलेला आहे, म्हणजे दिसतोय कचऱ्याचे ढीग आहेत. परवा दिवशी मी माझ्या स्तरावरनं सूचना पण दिलेल्या, त्यानुसार उचलायला सुरुवात पण केलेली आहे. आज सकाळी माझ्याकडे फोटो आलेले उचलण्याचे उचलतानाचे, परंतु एक विनंती अशी आहे नागरिकांना सुद्धा, म्हणजे आम्ही तर आता बदल करतोय हळूहळू, कारण मुख्य गोष्ट म्हणजे माझ्याकडं अतिरिक्त प्रभार आहे, पण या कामाला हे काही कारण नाही आहे की आम्ही अतिरिक्त प्रभार आहे म्हणजे काम करणार नाही म्हणून. एक फक्त आठ दिवसापासनं माझ्याकडे आलेला हा प्रभार असल्यामुळं मी माहिती घेतोय आणि माहिती घेऊन मला ज्या ज्या ठिकाणी लूपहोल्स दिसतील तशा पद्धतीने उपाययोजना करतोय. जे साठलेले ढीग आहेत ते मलाही दिसत होते, आपण केलेली बातमी पण पाहिली, तशा सूचना संबंधितांना दिलेल्या आहेत. परंतु डिटेलमध्ये जाऊन थोडंसं व्यवस्थित उपाययोजना कशी करता येईल याच्यासाठी शंभर टक्के लवकरात लवकर व्यवस्थित अभ्यास करून कायमस्वरूपी उपाययोजना असेल अशा पद्धतीने उपाय करू. आणि जस्ट एक आश्वासन नाही तुम्हाला, अवघ्या एक पंधरा वीस दिवसामध्ये किंवा महिन्याभरामध्ये ह्या गोष्टीमध्ये बदल दिसतील. फक्त इन्स्टंटली मी तुम्हाला आत्ता म्हणणं आणि ते लगेच बदल दिसणं असं थोडंसं सवयीशी निगडीत गोष्टी असल्यामुळे शक्य होणार नाही, परंतु पुरेसा कालावधी द्या, त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू. आमचे प्रयत्न तुम्हाला लगेच दिसतील, परिणाम दिसायला थोडासा वेळ लागेल, परंतु बदल करतो शंभर टक्के.
तर नक्कीच पाण्याचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न आपण Vaarta Vishvaच्या माध्यमातून दाखवला, त्याची दखल घेऊन आपण त्या फिल्ट्रेशन प्लांटवरती गेलात, काय करता येईल या सूचना देखील त्या ठिकाणी दिल्या. आपले काम मला वाटतं त्या पद्धतीने चालू पण झालं आहे.
चालू झालेलं
या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न होत असताना कचऱ्याच्या प्रश्नाबाबत एक म्हणणं आहे की आपल्याकडे दोन पद्धतीनं कचऱ्याचं काम केलं जातं असं आम्हाला कळतंय. हे काही आपले कर्मचारी आहेत, काही ठेकेदारी पद्धतीनं कर्मचारी आहेत, परंतु ज्या गाड्या घंटागाडी ज्या येतात त्या घंटागाडी जर वेळेत आल्या तर लोक कचरा त्यावेळेमध्ये टाकू शकतात. परंतु आपली वेळ जर फ्लेक्झिबल असेल, अलीकडे पलीकडे असेल, त्यावेळेस जर गाडी येत नसेल तर शेवटी नागरिकांनी कचरा आपल्या घरातच ठेवायचा का? यासाठी पण नियोजन होणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यामुळे ह्या गोष्टी होत असतील. मुख्य रस्त्यावरती जाणीवपूर्वक लोक टाकत असतील, परंतु गावाच्या आतमध्ये ज्या ज्या ठिकाणी कचरा पाहायला मिळतोय त्या ठिकाणी ही परिस्थिती असू शकते. याच्यावरती काय उपाययोजना करणार आपण?
आता या बाबतीमध्ये जे आपलं डोअर टू डोअर कलेक्शन होत असतं, घंटागाड्या ज्या जातात, कधी कधी काय होतं, वेळेच्या बाबतीमध्ये मागं पुढं झाल्याच्या नंतर नागरिक वाट बघतात, त्या वेळेमध्ये गाडी पोहोचू शकत नाही असंही घडतं. एखाद्या वेळेस गाडी वेळेवर पोहोचते परंतु नागरिकांची काही वैयक्तिक अडचण असेल कधी तर ते कचरा टाकायला येत नाही. परंतु हे असं घडलं तरी त्यांनी सार्वजनिक ठिकाणी रस्ता टाक रस्त्यावरती कचरा टाकणं अपेक्षित नाहीये. याच्यामध्ये दोन गोष्टी करता येऊ शकतात. एक म्हणजे गाड्यांचं नियोजन प्रॉपर होईल याच्यासाठी थोडंसं चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करणं. आत्ताही सुरू असलेलं नियोजन जे आहे याच्यामध्ये थोडंसं सुधारणा करणे गरजेचे आहे ना, तर ते थोडंसं अभ्यासांती लक्षात येऊ शकेल, तर तशा पद्धतीनं सुधारणा करणे. सगळ्यात महत्त्वाचं थोडंसं गाड्यांवरती G P S tracking system बसवायचं नियोजन करतोय आम्ही, जेणेकरून कुठली गाडी वेळेमध्ये पोहोचली, कुठल्या भागातली गाडी वेळेवर नाही पोहोचली, ते आमचे ड्रॉबॅक्स असतील किंवा आमच्या ज्या काही गोष्टी असतील ते आमच्याही लक्षात येतील, तशा पद्धतीने आम्हाला सुधारणाही करता येतील. आणि थोडंसं नागरिकांमध्ये जनजागृती करणं हे करणं गरजेचं आहे, कारण शेवटी आरोग्याचा प्रश्न नक्कीच आहे तो. कचरा कुठेही पडलेला असला तरी तो कोणासाठीच चांगला नाही. उचलण्याच्या बाबतीमध्ये शंभर टक्के नगरपालिकेचं आमचं ते कर्तव्य आहे, आम्ही ते पारही पाडण्यासाठी जे काही उपाययोजना आहेत त्या नक्की करू. थोडंसं नागरिकांचं सहकार्य, नगर परिषदनं थोडीशी मेहनत घेणं, या दोन्ही आघाड्यावर काम करून नक्की बदल होईल एवढं खात्रीशीर सांगतो. फक्त त्याला थोडासा वेळ द्या.
वेळ देणं इथपर्यंत ठीक आहे साहेब, परंतु मी पुन्हा तेच म्हणेन की ज्यावेळेस बातमी येते त्यानंतर या सगळ्या गोष्टी होतात. आपलेही कर्मचारी आहेत, जबाबदार ठेकेदार आहेत, ती सगळी यंत्रणा आहे, या लोकांची जबाबदारी काय?
आणि आता फक्त याच्यामध्ये मी एकच सांगू शकतो, एक आठ दिवसापूर्वीपासून मी चार्ज घेतलाय. मागच्या ज्या गोष्टीमध्ये काही थोड्याफार कमतरता असतील किंवा थोडं काही हे झालेलं असेल तर त्याविषयी मी भाष्य करणं म्हणजे नाही मला हे वाटत. उलट जे काही बारीक गोष्टी बदलल्यामुळे चांगला परिणाम होऊ शकतो त्या सगळ्या गोष्टी शंभर टक्के करतो एवढी तुम्हाला खात्री देतो. आणि दिसतील तुम्हाला बदल, नक्की दिसतील.
या ठिकाणी आश्वासन दिलं जातंय, नागरिक तुम्ही सगळेजण पाहताय, परंतु साहेब घंटागाड्यांची संख्या, त्या घंटागाड्या सगळ्या फिरणं, अनेक घंटागाड्या आपल्या त्या ज्या ठिकाणी त्या एका ठिकाणी थांबवल्या जातात, पार्किंग त्यांची व्यवस्था ज्या ठिकाणी केली आहे त्या ठिकाणी त्या तशाच असणं, जे नंबर ऑफ म्हणजे तोही फ्लेक्झिबल नंबर आहे, पंधरा सतरा चौदा ज्या काही गाड्या आहेत या सगळ्या गाड्या जर वेळेत पोहोचल्या तर मला वाटतं निश्चित स्वरूपात असं काही होणार नाही. आता आपण जी पी एस सिस्टमबाबत म्हटलात, आठ दिवस आपण म्हटलात आम्ही निश्चित त्यामध्ये वाट पाहू, परंतु हे सगळं होत असताना ज्यावेळेस हे कलेक्शन घडतं, ते कलेक्शन घडल्यानंतर ज्या डम्पिंगला हा कचरा जातो तिथे अनेक अडचणी आहेत, त्याचं शॉर्टिंग होत नाही असे आमच्या कानावरती, तर नक्की काय याची काही माहिती घेतली?
नाही, आता या बाबतीमध्ये म्हणजे मी स्वतः घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पावर पण जाऊन आलो. त्या ठिकाणची परिस्थिती जी काही आहे तिथे काम करणं थोडंसं गरजेचं आहे. म्हणजे जर शहरातला कचरा उचलला आपण आणि तो कुठंतरी नेऊन टाकला म्हणजे आपली जबाबदारी संपते असं नाहीये. तिथलची पण विल्हेवाट व्यवस्थित पद्धतीने लागली पाहिजे, तुम्हाला त्याही ठिकाणी बदल दिसतील. आणि आपल्याला मी जे बोललो आता की आठ दिवस, तर मी आठ दिवस असं नाही म्हणत आहे, आठ ते पंधरा दिवस, कारण मला याची निविदा प्रक्रिया करावी लागणार. सर्वात महत्त्वाची गोष्ट, निविदा प्रक्रिया करायची म्हणलं तर किमान माझे दहा दिवस जातील, दहा पंधरा दिवस, दहा बारा दिवस तर नक्की जातील. आणि त्याच्यानंतर मग ते सगळी यंत्रणा बसवून घेणं आणि हे जे सगळं काही यंत्रणा तयार होईल त्यावेळेस मग नेमकं आपल्याला ट्रॅक करता येईल की कुठली गाडी कुठं आहे. ॲक्च्युअल जे आम्हाला दिसते की कुठल्या गा एखादा एरिया एखाद्या गाडीला जर आपण विभागून दिलेला असेल तर ती गाडी त्या एरियात जाते का नाही जाते हे कोणाला विचारण्यापेक्षा, इकडनं तिकडनं हे करण्यापेक्षा इथं संगणकावरती ह्या सगळ्या गोष्टीच्या अपडेट मिळत राहतील. शिवाय इथून जेवढ्या गाड्या कचरा डेपोला जात आहेत त्या सगळ्या तेवढ्या कचऱ्यावर प्रक्रिया होते का नाही त्याची सुद्धा खात्री करणं शक्य होईल. म्हणजे हळूहळू थोडंसं खूप स्पीडनं इतकं शक्य नाही आहे, पण पुरेसा जर वेळ मिळाला तर त्या ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडवणं शक्य आहे. आणि जसं आपण म्हणलं तसं जुन्नर शहराला यापूर्वी चार वेळेस पुरस्कार मिळालेला आहे. शहराची मागची परिस्थिती चांगलीच आहे, म्हणजे ह्या शहराला ह्या चांगल्या गोष्टी करण्याची सवय आहे, फक्त आम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल आणि ती मेहनत घ्यायला आम्ही तयार आहोत. तोपर्यंत तोपर्यंत ज्या काही गोष्टी करायच्यात त्या गोष्टीचाही आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू आणि शंभर टक्के बदल करू. हे जस्ट एक आश्वासन नाही आहे, खात्री देतो.
पाहूयात, मुख्याधिकारी या ठिकाणी गोविंद जाधव साहेब आहेत, त्यांनी आपल्याला एक शब्द दिला की पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये बदल दिसतील. नागरिकांनो, एक महत्त्वाची बाब आहे की आता जो घनकचरा व्यवस्थापनाचा भाग होता तो Vaarta Vishvaच्या माध्यमातून दाखवण्यात आला होता. ज्यावेळेस त्या डम्पिंग ग्राउंडचं काम चालू होतं त्यावेळेस तिथल्या प्रत्येक बाबी दाखवल्या. त्या डम्पिंग ग्राउंड त्या ठिकाणी कचराचा भला मोठा ढीग असणं, तो जाळणं, या सगळ्या गोष्टी बंद होऊन तो सुरळीतपणे चालू होता. त्यावेळेसची बाब आपण आपल्याकडे दाखवली. त्यावेळेस मुख्याधिकारी होते संतोष वारुळे, त्यावेळेसची बाब आपण दाखवली होती. त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे, तो पाण्याचा प्रश्न आपण दाखवला. त्यावेळेस संदीप भोळे म्हणून मुख्याधिकारी होते, त्यांनी त्या ठिकाणी आपलं आश्वासन दिलं होतं, परंतु त्यांनी त्यांच्या आश्वासनांची कोणतीही पूर्ती केली नाही. अनेक खोटी आश्वासनं त्यांनी दिली हे आम्ही फार धाडसानं सांगतो. पाहूया त्याचा आपण पाठपुरावा आपण मागोवा घेणारच आहोत. परंतु या ठिकाणी गोविंद जाधव म्हणून जे मुख्याधिकारी आहेत, प्रभारी चार्ज जरी असला तरी अत्यंत धडाडीनं ते आपलं आश्वासन देतात की पुढच्या आठ दिवसामध्ये हे सगळं पाहायला मिळेल. नागरिको, निश्चित जर आपल्यापर्यंत ही बाब नाही दिसली, बदल नाही दिसला, तुम्ही आमचे संपर्क साधा, आपण पुन्हा मुख्याधिकाऱ्यांपर्यंत येऊ, पुन्हा त्यांना विचारू आणि स्वच्छ जुन्नर करण्यासाठी आपण सगळेजण त्यांच्याबरोबर पुढे येऊयात.